तर मित्रांनो, काल रात्री 7 वाजता अचानक मेहुण्याने बोलावलं. तर मेहुण्याने कशासाठी बोलावलं की म्हणला, दाजी म्हणला तुम्ही या म्हणला, वजनदार आहे, बोत तोडवायचं आहे म्हणला. कशाचं बोत आपलं? काय ग कोमल?
कुटीचं होतं कसलं?
कुटी कुटी कुटीचं बोत तोडवायचं ते. तर या म्हणला दाजी. तर कोमलला म्हणलं जाऊ का, पप्पूने फोन केलाय. कोमल एका मिनिटातच जावा की मग.
मग नाही म्हणू काय?
नाही होय, काय नाही, संध्याकाळ झाली, रात्र झाली, नको होय, काय सण नाही.
रात्र झाली.
हा, दुसरीकडं कुठं जाऊ का म्हणलं असतं तर कशाला, काय काम आहे आता, नको.
दादा म्हणा घरी नाही आहे.
आय नाही घरी न कोण नाही का, तंबाखू आणून द्या, ग बसा तिथं.
गं बसा तिथं.
तर मित्रांनो, काय सध्या आता तुम्हाला हे सगळं पुढे पुढं
काम होतं म्हणून जावं म्हणली, नुसतं काम तर कशाला जावं म्हणले असते.
मान्य आहे की मला, मान्य आहे की.
हं, मग
आणि पूर्ण व्हिडिओ मित्रांनो बनवलेला आहे की मेहुण्याच्या गया किती आहेत, मेहुण्याने मुरगास कसा केलाय, कुठं ठेवलाय, किती पिशव्या भरल्या त्या, किती काय काय केलंय. आणि पिल्याने काय केलं एक दिवशी माहिती आहे का?
काय काय
अंडी किती फोडली सांग बरं.
हा आखाने त्या दिवशी अंडी दिली ती पोरं खात्याने म्हणून त्याने पाच सहा अंडी फोडून टाकली.
हां, घरची किती होती?
घरची असते ना चार पाच.
जवळजवळ त्याने 10-12 अंडी तुम्हाला सांगतो फोडून टाकली.
म्हणजे
कशी फोडली?
कशी फोडली आता दीदीला माहिती, मी होती बाहेर. दीदी हा
फ्रीजमध्ये होती ना, फ्रीजमध्ये अंडे होती. एक एक घेतोय खाली टेचतोय, एक एक घेतोय खाली टेचतोय. फ्रीजमधली 10-15 अंडी, 10-12 अंडी तुम्हाला सांगतो फोडून टाकली त्याने. सगळ्या घरात राडा आणि राडा करून टाकला अंड्याचा. तरी हिचं ध्यान नाही, हिचं ध्यान नाही.
अंडे हम्म
ही तांबाट्याचं आता चटणी करायच्या नादात आहे. वर सध्या बघा नाही, मुंडकं वर करून नाही होय हिचं आता थोबाड हाणाव.
औषध आणलं काय तो?
हा
हा
काय
सारिका चिटलं बी आणलं, बाटलीच फुटली एक कशी.
औषध केळ
अयो,
मग त्याच लावा किती कापून.
बाटली ओतून ठेव की कशात तरी सहाय का त्यात नाही
त्याला नुसतं बुडकं गोळसा तरी होते.
सारं पिशवीला असलं चिटकून.
दाखव, त्यात नाही का काय साचलेलं?
शर्ट बी गुलाब झाला तेव्हा.
अयो, कस काय फुटली बाटली?
अरे अरे अरे, सांड.
काहीच नाही त्यात आता, काहीच नाही त्यात.
त्या आत्याकडे द्या, आत्याकडे द्या सोडा.
मित्रांनो, केळीचा गड आणलाय हा, आणि ते औषध आणलं एक जणाकडं नाईनी, काचाच्या बाटलीत आणलं, ते काचाची बाटलीच गेली फुटून.
अरे देवा, का तशी का बाटली
हा, मी पण आणलं जीवरवर नाही का, मी आणलं की एकात.
आणलंय वे?
हा, तुला माहिती आहे का?
आता सांगितलंच नाही तर.
तू कुठं गेलती काय फिरायला? तुला माहीत नसाय, तू नव्हती काय?
कुठं होती?
आहे का सगळं माहिती असतं, आणलेलं तिथं ठेवलेलं ही सगळं माहिती असतं, पण गेल्यान गेल्याने उगं करायचं. वर बघ की जरा,
हो हा.
आ माणूस इथं व्हिडिओ बनवतोय, वर फिर बघायचं काय कळतं फिरतं का नाही?
मग माझं मी बोलायचं काम करते की म्हणते काय व्हिडिओ बनवू नका तुम्हाला.
हा हा हा
हा स्वतःला काय काम नाही म्हणून का दुसऱ्याने बी हात पाय बांधून बसावं
मलाच काम नाही काय? मलाच काम नाही काय?
का मग? हा
हा मला हात उगारते काय?
हा अयो
हा तर असून द्या मित्रांनो, आणि काय सध्या विषय नाही.
लागली की. हा
आणि दादा थांबा थांबा थांबा, ती ठेवा, ती ठेवा, ती ठेवून द्या, ठेवून द्या, ती ठेवून द्या.
हा धमकी का?
पिशवीत टाका लवकर. नका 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 नका, असं नका, पिशवीत टाका,
दम दम मग काय झालं काय?
पिशवीत टाका लवकर, पिशवीत टाका हो तुम्ही, पिशवीत टाका, पिशवीत टाका, पिशवीत टाका लवकर, महत्वाचं आहे, महत्वाचं आहे, पिशवीत टाका.
टाकलं.
आणि ती जत्रा कस काय झाली मग?
हा
जत्रा कस काय झाली?
जास्त आता मग मी तर इथं हल्लो नाही.
आला का?
हां
माझ्याकडे आला नव्हता काय? मी नाही काय खाया दिलं तुम्हाला?
हां हा
कोमलला कुणी बघितलं माझ्या गाड्या
मी खाया दिलं का नाही?
हो हा हा जत्रा चांगली झाली.
<laughs> आता कसं जाग्यावर आलं.
गार गार खाल्लं.
आता म्हणलं मी आलोच नव्हतो, मी हल्लोच नाही. बघितलं का? काय सध्या विषय नाही. मी
छबीला नाही बघायला मिळाला पण.
छबिना होय, छबिना होता की मी गेलतो की.
हां तुम्ही गेलता पण मला नाही मिळाला.
हा
मला सदाच जमाना आहे मला.
हा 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 आता बरं आहे ना?
बरं आहे.
व्यायाम केला का?
केला.
हा
ते बाटल्या आणावं लागेल अजून
कसली
ते औषधाची.
प्यायला होय? फरक पडतोय का?
काय होतं आहे,
हा
त्याने 5 तासांचाच होते
हा
म्हणून त्रास होत नाही.
हा
आणि जर काय एखाद्या वेळेस ते बंद झालं आणि घट जर समजा सरळ झाली मग मात्र त्रास होईल असा विचार करतोय.
हा हा.
होईन.
आणि तुम्हाला काल सांगितलं होतं का नाही खारी खायची नाही म्हणून?
नाही.
काल इथं खारी कोण खात होतं?
काय कसं काय
काल खारी ठोस ठोस.
तेवढं एक राहिलं होतं ते खाऊन टाकलं.
काय गरज आहे खायची? हा
मग टाकून द्यायचं
टाकून द्यायचं, काय होतंय त्याला?
तेवढं ते बाटल्या आण.
बघितलं का? काल खारी ठोस खात बसले ते, आणि अजून सांगितलं नाही सांगितलं की माझ्या नावाने ओरडत बसायचं. कोणी विचारलं का तरी बाबा केशव कसं नेलं दवाखान्यात, काय केलं काय नाही?
त्या बाटल्याला 5 तासानं
कोणी सध्या विचारलं नाही काय नाही. हा माझ्या डोक्याला उगाच सनी ताप देत.
हां
खारी ठोस अजिबात खायची नाही गडे दादा, माझं टाळकं फिरवायचं काम करणार का?
हां
बांबू खाल्लं काय?
नाही नाही, मी काय घेतच नाही आता.
भाकर खात जावा.
तुम्हाला राव ताक आणतोय मी.
हा.
रोज ताक आणतोय तुम्हाला, ताक देतोय मी गलासात प्यायला, देतोय का नाही?
कोण? हो.
ताक.
हो.
हा, दही देतोय, सगळ्या गोष्टी करतोय राव मी.
ए, चाकाने काय होतं, फरक पडतो का?
मग कशाला देतोय मी?
गार पडतं पोटात माझं.
गार पडतं आणि ते संडास पाताळ व्हायचं नियोजन करतोय ते आतमध्ये मिक्सर मध्ये.
आज नाही दिला मी आता.
हा.
आता जेवाय द्यायचं मला.
4 वाजता वाट बघितली.
नाही नाही, ते अजून थोड्या टायमाने.
बरं.
हा, आता जेवायचं.
हं.
ते ताकाने मिक्सर होतोय पोटात, मिक्सर मध्ये गुरगुर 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 फिरून ते सगळं नियोजन पाताळ होतंय.
हं. भाकरी ताक खाल्ल्यावर बी बरं वाटतं.
मग भाकरी तर देते मी, 2 दिवस झालं.
हा.
माहिती का?
आणि लिंबुऱ्याचं बाई आणि अण्णा मित्रांनो काय झालं माहितीये का? इकडे निघाली होती पोपळला, जेऊरमध्ये आले आणि जेऊरमधनं रेल्वेला बसून डायरेक्टच केडगाव. आणि बाई मला तिथं गेल्या विचारते, म्हणती केशव आम्ही तुझ्याकडे निघालो होतो जत्रेला आणि डायरेक्टच आम्ही आमचा विचार बदलला आणि आम्ही डायरेक्टच केडगाव पाटसला आलो निघून. काय करायचं सांग?
बरं झालं की जाऊ दे, लेकाची गाठ घ्यायला गेली.
अगं लेकाची गाठी घ्या, पण इकडं निघालेला माणूस.
लेकी लेकी आहे त्या जवळ, म्हण बारमाहीच येते जाते, लेकाकडे कवा जावं.
पण इकडं यायचं ठरलंय आणि डायरेक्टच तिकडं जाऊन बसते. मी आणायला गेलोय तर बायला, मी आणायला गेलोय आणि बायला फोन लावलं, बाय म्हणते मी अच्छा बसली रेल्वेत आता आणि आली केडगाव, केडगावला चालली या, मला डायरेक्टच म्हणते या.
तिला वाटलं असेल लेकी मला उन्हात तानाचं हिंडून देईना ते, आता ह्यांना गपचूप फसवून लांब निघून जावा.
हा? काय गड्या अवघडच खेळ आहे.
उन्हात उन्हात हिंडत ती सारखी पण खवळतो या.
बाय ते अचानकच करतो.
तर असून द्या मित्रांनो,
उन्हातच गेली. तिला वाटलं असेल अजून गेल्यावर खवळते, चला आपलं इथनं पळा इथनं इकडंच.
नाही कोण काय म्हणत. हा का दादाने दादाला गडबडीत तंबाखू ठेवून द्या सांगितली, परत अजून दादाने तंबाखू घेतली खायला. बघितली का? हा का बघितली? हा का? कोमल ह्या लोणच्यात काय हे टाकलं नाही होय तो मोहरी?
टाकायचंय की.
बरं चालतंय, असून दे. तर चला मित्रांनो.